नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. आणि आज आपण पाहूया बी ए भाग एकच्या दुसऱ्या सेमिस्टरला बी ए भाग एकच्या दुसऱ्या सेमिस्टरला मराठी साहित्य विषयासाठी जे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने एक नाटक अभ्यासक्रमाला लावलेलं आहे ज्याचं नाव आहे thank you mister glad. मित्रांनो, अनिल बर्वेंचं हे अत्यंत सुंदर असलेलं, अतीव सुंदर असलेलं नाटक thank you mister glad हे आपल्याला अभ्यासक्रमाला आहे आणि या thank you mister ग्लाडचं वाङ्मयीन मूल्यमापन आज करूया. वाङ्मयीन मूल्यमापन म्हणजे काय? तर वाङ्मयीन मूल्यमापन म्हणजे वाङ्मयाचे जे काही निकष आहेत ते निकष आपल्या या thank you mister ग्लाडमध्ये दिसते का? मग तिथली भाषा असेल, तिथलं प्रभावीपण असेल, तिथले पात्र असेल, जे पात्र आपल्यासोबत संवाद साधतात तिथे प्रेक्षक खिळून राहतो का, असे अनेक, त्याचं कथानक कसं आहे, असे अनेक मुद्दे या वाङ्मयीन मूल्यमापनाच्या अनुषंगाने येत असते. मित्रांनो, परीक्षेमध्ये हा प्रश्न सुद्धा येऊ शकतो की वाङ्मयीन मूल्यमापन करा किंवा thank you mister glad या नाटकाचे वाङ्मयीन मूल्यमापन करत असताना तुम्हाला ते कसं भावलं आणि तुम्हाला कोणते कोणते गुण त्यामध्ये दिसले याचंही विश्लेषण करा, असाही प्रश्न येऊ शकतो. मित्रांनो, चला पाहूया thank you mister glad या नाटकाचं वाङ्मयीन मूल्यमापन. मित्रांनो, खरं म्हणजे ना thank you mister glad हे नाटक नायक प्रधान नाटक आहे. म्हणजेच उद्धव शेळकेंची धग जर म्हटली तर धगमध्ये स्त्री ही नायिका आहे, शांता ही नायिका आहे आणि म्हणून मग ती नायिका प्रधान कादंबरी होते. Thank you mister glad हे नाटक नायक प्रधान नाटक आहे. आता यामध्ये नायक कोण आहे, हिरो कोण आहे? तर मग यामधला हिरो आहे, यामधला नायक आहे वीरभूषण पटनायक. मित्रांनो, वीरभूषण पटनायकच्या अनुषंगाने किंवा वीरभूषण पटनायकच्या अवतीभोवती सगळं वातावरण उभं होतं. वीरभूषण पटनायकला जो काही वीरभूषण पटनायक आहे त्याचं मोठेपण, त्याचं कर्तृत्व व्यक्त करण्यासाठी अनेक अनुषंगिक पात्र येतात. मग ती उमा असेल, मग ती जेनी असेल, मग ती वीरभूषणला संघर्ष करणारा ग्लाड असेल, हे सगळे पात्र त्याच्यासाठी निर्माण होतात आणि वीरभूषणच्या अवतीभोवतीच, वीरभूषणच्या आजूबाजूलाच हे नाटक पिंगा घालताना आपल्याला दिसते आहे. म्हणून याला आपण नायक प्रधान असं म्हणू. आता यामधला नायक जरी वीरभूषण असला तरी सहनायक, ज्याला खलनायक असंही म्हणू आपण, ते म्हणजे ग्लाड आहे. मित्रांनो, चित्रपट पाहत असताना त्यामध्ये एक नायक असतो पण खलनायक नसला तर मजा येत नाही.
कुठेतरी नायकाच्या चांगल्या कार्याला अडथळा आणण्यासाठी, खोडा आणण्यासाठी एक खलनायक असावा लागतो आणि तो खोडा आणला तर आपल्या मनामध्ये हळहळ होते, अरे रे या चांगल्या माणसाला या माणसाने वाईट केलंय किंवा चांगल्या माणसावर हा माणूस आघात करतोय, याचं वाईट वाटतं. आणि जेव्हा हा चांगला माणूस त्याचा प्रत्युत्तर देतो तेव्हा ती गोष्ट आपल्या मनातली तिथे व्यक्त होत असते, म्हणून तो आपला हिरो होत असतो. म्हणून चांगल्यासोबत वाईट सुद्धा पाहिजे असते. आणि म्हणून मग या नाटकामधला जो खलनायक आहे तो ग्लाड आहे. पण दुसरं एक महत्वाचं मित्रांनो की खलनायक हा शेवटी मरून जातोय किंवा नष्ट होतो अशा पद्धतीचं, वाईट वृत्ती ही संपते. पण या ठिकाणी अनिल बर्वेंनी एक वेगळा प्रकार दाखवलेला आहे, तो म्हणजे खलनायक असलेला ग्लाड सुद्धा खलनायकाच्या मनामध्ये असलेली किंवा ग्लाडच्या मनामध्ये असलेली खलनायकी वृत्ती सुद्धा नायकामध्ये परावर्तित होते, म्हणजे चांगुलपणामध्ये परावर्तित होते. हा मोठा माणसाच्या मनामध्ये होणारा परिवर्तनाचा आशावाद अनिल बर्वेंनी पेरलेला आहे. एक मुद्दा की thank you mister glad हे नायक प्रधान नाटक आहे. मित्रांनो, यामधल्या ज्या नायिका आहे ना या गौण आहे. खरं म्हणजे या एकूण नाटकामध्ये एकूण पंधरा पात्र आहेत. मग ते गफ्फूर असेल, मग तो सिनियर असेल, मग तो जेलर असेल, वीरभूषण असेल, उमा असेल, जेनी असेल किंवा वेडा कैदी असेल, असे एकूण पंधरा पात्र या नाटकामध्ये आहेत. पण पंधरा नाटकापैकी जर आपण नायिकांचा विचार केला तर यामध्ये विशेषतः दोन स्त्रिया येतात, एक जेनी आणि दुसरी उमा. मित्रांनो, राजस्थानच्या वाळवंटामध्ये, भयान वाळवंटामध्ये आपण राहत असताना किंवा एखादी पाण्याची मित्रांनो राजस्थानच्या भयान वाळवंटामध्ये एखादं हिरवगार झाड दिसावं आणि थंडगार सावली असावी आणि ती आपल्या मनाला आल्हाददायक वाटावी, तशा पद्धतीने या thank you mister glad मधलं जेनी आणि उमाचं पात्र आहे. येतं थोडसंच पण मनाला लुभावून जातं, मनाला भावून जातं. मग जेनी असेल किंवा मग उमा असेल. मित्रांनो, जेनी आणि उमाच्या निमित्तानं या नाटकामध्ये एक वेगळी जान भरल्या जाते. म्हणून यामधल्या नायिका गौण जरी असल्या तरी त्या अत्यंत महत्वाच्या आणि प्रभावशाली आहे. म्हणून नायिका गौण आहेत पण त्या प्रभावशाली आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येतं. या नाटकाचं वैशिष्ट्य काय आणखी, हे नाटक इतिहासाशी संपर्क साधते, इतिहास ऐतिहासिक नाटक आहे असंही आपल्याला थोडं म्हणता येतं. मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व काळामधला जे क्रांतिसूर्य नाना पाटील आहे त्या नाना पाटलांच्या जीवनावर थोडं हे आधारलेलं क्रांतिसिंह वीरभूषण पटनाईक हे पात्र आहे. मग क्रांतिसिंह वीरभूषण पटनाईकच्या अनुषंगाने किंवा क्रांतिसिंह नाना पाटलाच्या अनुषंगाने वीरभूषण येणारा असो किंवा क्रांतिसिंह नाना पाटील किंवा त्यांच्यासारखे अनेक क्रांतिकारक अनेक क्रांतिकारकांची जी घडलेली गोष्ट आहे, जे त्यांनी जगलं आहे, जे संघर्ष केलेला आहे आणि संघर्ष करत असताना आपल्या संसारावर तुळशीपात्र ठेवलेला आहे, हा त्यांचा त्याग, या त्यागाचं प्रतीक म्हणजेच thank you mister glad आहे. म्हणून thank you mister ग्लाडला किंवा केवळ काल्पनिक नाहीये तर ऐतिहासिक भूमिका, ऐतिहासिक संदर्भ असलेलं हे नाटक आहे. आणि मग आपल्याला ते क्रांतिसिंह नाना पाटलांची भूमिका जणू काही क्रांतिसिंह नाना क्रांतिसिंह वीरभूषण पटनाईक निभावते की काय असं लक्षात येतं. मग काय लक्षात येतं आणखी, तर मग इतिहासामध्ये ऐतिहासिक पुरुष कसे होते, भारत मातेला स्वातंत्र्य करण्यासाठी त्यांनी आपल्या जीवाची राख रांगोळी कशी केली, हा त्यांचा संघर्ष, हे त्यांचा त्याग. आणि या संघर्षामध्ये केवळ तेच होरपळले नाही तर त्यांची पत्नी, त्यांचा मुलगा आणि एकूणच त्यांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. या उद्ध्वस्त झालेल्या क्रांतिकारकांची वीरगाथा म्हणजेच thank you mister glad आहे. अशाही पद्धतीचा ऐतिहासिक संदर्भ असलेलं नाटक म्हणजेच thank you mister glad असेही म्हणता येते. मित्रांनो, अनिल बर्वेंनी व्यक्तिरेखा साकारताना फार मेहनत घेतलेली आहे. म्हणजे अनिल बर्वेंचं हे कसब आहे, लेखक म्हणून, नाटककार म्हणून हे त्यांचं एक विशेष कसब आहे. त्यांनी वीरभूषण उभा केलेला आहे. वीरभूषणची जेव्हा एंट्री होते ना तेव्हा ती एंट्रीच फार दमदार होते. तो ग्लाड वीरभूषणला आपल्या हातावर असलेल्या दांड्याने तो मारतो आहे आणि मारत असताना वरच्या वर त्याचा दांडा तो झेलतो आहे आणि म्हणतोय की ग्लाड, काय गडबड चाललेली आहे, काय अशी हे आहे, उद्यापासून मी तुमच्या जेलमध्ये एक वर्ष आहे, पाहू ना उद्यापासून पाहू. आणि हातात बेड्या ठोकलेल्या जे कैद्याला काय मारता हो, धमक असेल तर बेड्या ठोका आणि मैदानात या. मित्रांनो, वीरभूषणची म्हणजेच फाशीच्या कैद्याची जी एंट्री दाखवलेली आहे ती प्रचंड दमदार एंट्री आहे आणि ही एंट्री आयुष्यभर म्हणजे पूर्ण संपूर्ण नाटकभर राहते आहे. मोडेन मोडेन पण वाकणार नाही ही वीरभूषणची भूमिका ग्लाडचं मन परिवर्तन करते आहे. आणि ग्लाडही कसा, ग्लाड एक अत्यंत क्रूर माणसाचं थोडं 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 होत असलेलं परिवर्तन, मतपरिवर्तन अनिल बर्वेंनी अत्यंत चांगल्या पद्धतीने दाखवलेलं आहे, सूचक पद्धतीने दाखवलेलं आहे. मित्रांनो, आणि thank you mister glad मधली सूचकता कशी, हाही मुद्दा होतो की thank you mister glad मधली सूचकता कशी सूचकता आहे, तर सुरुवातीलाच कोकिळा गाते आहे, कोकिळा गात असताना हा ग्लाड तिला मारून टाकतोय, माणसाच्या जातीची साली म्हणून शिवी देतो आहे म्हणजेच, आणि कावळ्याला कावळ्याला गफूरचा टिफिन देतोय. म्हणजे वाईट गोष्टीला पोसणे आणि चांगल्या गोष्टीला मारणे हा जो एक प्रसंग आहे, या प्रसंगातून अनिल बर्वे काय सूचित करतात, तर अनिल बर्वे सूचित करतात की ग्लाड कसा आहे.
ग्लाड कसा आहे. म्हणजेच काय होतं की अनिल बर्वे किंवा कोणत्याही साहित्यकृतीमध्ये फार असं भडबड भडबड बोलायचं नसतं. मित्रांनो, अत्तराची कुपी तिचं झाकण उघडल्याबरोबर हे अत्तर आहे, एवढ्या किमतीचं आहे असं सांगायचं नसतं. त्या कुपीचं झाकण उघडल्याबरोबर त्याचा सुगंधच यावा आणि समजून जावं की हे अत्तराची कुपी आहे. विश्लेषण करायची आवश्यकताच नाही. अनिल बर्वेंचं thank you mister glad यामध्ये जी सूचकता आहे त्या सूचकतेनेच आपण समजून घेतो की काय प्रसंग आहे, ग्लाड कसा आहे, जेनी कशी आहे, वीरभूषण कसा आहे. हे अनिल बर्वेंचं यश असं आपल्याला म्हणता येईल. मित्रांनो, ग्लाडचं एक वेगळं आगळं वेगळं व्यक्तिचित्र अनिल बर्वेंनी निर्माण केलेलं आहे. ग्लाडची भूमिकाच वेगळी आहे. कशी आहे खरं म्हणजे ना, आपण आता आपण सगळे तुम्ही पाहणारे आणि मी बोलणारा सगळे आपण स्वातंत्र्यानंतरच्या काळामधले आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामधला कदाचित एकही माणूस हा व्हिडिओ पाहत नसेल. त्यामुळे आपल्याला स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये पोलिसांची आणि एकूणच इंग्रजांची आणि एकूणच त्या ग्लाड सारख्या जेलरची काय दहशत होती हे आपल्याला माहित नाही. मग ती कशी दहशत होती हे आपल्याला या नाटकाच्या अनुषंगाने माहीत पडते, ग्लाडच्या अनुषंगाने माहीत पडते. आणि म्हणून मग अनिल बर्वेंनी ग्लाड हा अत्यंत चांगल्या पद्धतीने उभा केलेला आहे. ग्लाड आपल्या मनामध्ये असा उभा होतोय. ग्लाड कुठेही जिवंत पात्र नाही आहे, ते काल्पनिकच आहे, पण त्याचं वर्तन त्याचं वर्तन त्या काळामध्ये होतं. ते वर्तन आपल्या डोक्यामध्ये, मन मेंदूमध्ये अनिल बर्वेंनी उभं केलं आहे. ग्लाड कसा, तर ग्लाड म्हणजे असा खाड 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 आपल्या बुटांचे आवाज करत निघला निघालेला. आणि जेव्हा तो रस्त्याने निघतो आहे, जेव्हा तो रस्त्याने चालतो आहे ना, तेव्हा रस्त्याच्या आजूबाजूची झाडे झुडपे लता वेली सुद्धा अंग चोरून उभे राहतात आणि पशुपक्षी सुद्धा आपला किलबिलाट थांबवतात. पशुपक्ष्यांना, प्राण्यांना, झाडे लता वेलींना एवढी दहशत, एवढा दरारा त्या ग्लाडचा, तर माणसांचा काय? माणसांचा, कैद्यांचा काय? कैदी मरण मागत होते, पण ग्लाडच्या हातात सापडू नये असं त्यांना वाटत होतं. ग्लाडच्या हातचा मार खाण्यापेक्षा एकदाच मरण आलेलं बरं, एवढा क्रूर ग्लाड. मित्रांनो, ग्लाडचं असं क्रूरपणा, ग्लाडचं असा हिंस्त्रपणा, ग्लाडचं असं बेमुरवतपणा आपल्या मनमेंदूमध्ये जिरून राहतो, मनमेंदूमध्ये ठासून भरतो. पण सोबतच सोबतच पौर्णिमेचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो त्याच पद्धतीने ग्लाडची भूमिका, त्याची मनोभूमिका ही अशी बदलत जाते, बदलत जाते. हे त्याचं थोडं थोडं का होईना बदलणारं रूप सुद्धा आपल्याला प्रचंड आशावाद निर्माण करून जातो की माणसं माणसं कितीही क्रूर असली तरीही प्रसंग परत्वे ती वेगवेगळी असतात आणि बदलतात सुद्धा. हा प्रचंड आशावाद ग्लाडच्या निमित्तानं उभा होतो. मित्रांनो, एका वेळेस आपण ग्लाडला विरोध करणारे, त्याला वाईट म्हणणारे, शेवटी शेवटी ग्लाडसाठी हळहळतो. माणूस एवढा बदलतो.
बदलणारं हे ग्लाडचं व्यक्तिमत्व अनिल बर्वेंनी पद्धतशीर उभं केलेलं आहे. या नाटकामधलं वाङ्मयीन मूल्यमापन करत असताना यामधले पात्र कसे, तर वीरभूषणचं मृत्युंजय पात्र, मृत्युंजय म्हणजे तो त्याला आता फाशीची शिक्षा झालेली आहे, उद्या परवा त्याला फाशी होणार आहे. आणि अशाही वेळेस जेव्हा ग्लाड म्हणतो की दयेचा अर्ज कर, मरेन पण वाकणार नाही, कशाला कशाला या अन्यायी अत्याचारी जुलमी शासकांसमोर आपले गुडघे टेकवायचे, यापेक्षा मरण आलं तरी बेहत्तर, पण यांच्यासमोर मी गुडघे टेकवणार नाही. मला राहायचंच नव्हतं यांच्या या जुलमी अत्याचारी या राज्यामध्ये, म्हणून म्हणून मी माझ्या प्राणाची किंमत मोजली. मरता मरताही अशा पद्धतीने मरणाला आव्हान देणारा आणि मरून सुद्धा मृत्युंजय झालेला वीरभूषण पटनाईक इथे अनिल बर्वेंनी रेखाटलेला आहे. वीरभूषणचं अशा पद्धतीने एक धाडसी, एक खंबीर धीर गंभीर व्यक्तिमत्व, पण दुसरं माणूस म्हणून, पती म्हणून, बाप म्हणून त्याचं उमासोबतचं जे संवाद आहे तेही व्यक्तिमत्व. मित्रांनो, माणसाच्या आयुष्याचे, माणसाच्या मनाचे कितीतरी पैलू असतात, ते अनेक पैलू अनिल बर्वेंनी या पुस्तकामध्ये, या नाटकामध्ये उलगडून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामधलं एक वीरभूषणचं पात्र आहे. वीरभूषण वीरभूषणला शेवटी त्याच्या छाताडावर गोळ्या झाडल्या जाते तेव्हा त्याला वाईट वाटतं की कृतज्ञ कृतज्ञ, पण तरीही त्याला आनंद वाटतो, स्वाभिमान वाटतो की आपल्याला वीराचं मरण भेटलेलं आहे. Thank you thank you mister Glad म्हणतो. बदलते मरणातही कसा आनंद मिळतो हे आपल्याला शेवटच्या प्रसंगाच्या माध्यमातून दिसतं. म्हणजेच thank you mister glad मधलं वीरभूषणचं पटनाईक वीरभूषण पटनाईकचं जे पात्र आहे ते अनिल बर्वेंनी असं उत्तुंग आभाळ एवढं निर्माण केलेलं आहे आणि म्हणून काही केल्या हे विसरत नाही. उमाचं पात्र कसं आहे? उमाचं सुद्धा असंच आहे. उमा म्हणजे कोण, तर आपल्या आपल्या पतीसाठी, ज्या पतीने एक स्वातंत्र्याचा मार्ग निवडलेला आहे आणि त्यामध्ये तो फसला असेल पण त्याला आता फाशी होणार आहे, शेवटपर्यंत शेवटपर्यंत त्याला साथ देणारी आणि त्याच्यानंतरही त्याची त्याच्या डोळ्यांनी ही क्रांती बघितली पाहिजे यासाठी धडपड करणारी अत्यंत पतिव्रता, पण स्वातंत्र्याच्या या यज्ञाकुंडामध्ये तीही समर्पित झालेली आपल्याला उमा दिसते. जेनी कशी, अहो ती शत्रूची मुलगी आहे, ग्लाडची मुलगी आहे, पण तरीही जेनी वीरभूषणवर अगदी मनापासून प्रेम करते. तो नाही भेटला तर तो आपल्या पोटीच मुलगा म्हणून जन्माला यावा ही आस तिच्यामध्ये निर्माण होते. कसे पात्र हे, यामधले सगळेच पात्र आपल्या मनमेंदूमध्ये उभे राहते. मित्रांनो मित्रांनो thank you mister ग्लाडचं आणखी वैशिष्ट्य काय? वाङ्मय मूल्यमापन करत असताना वाङ्मय म्हणजे साहित्य. साहित्य हे कोणत्याही माणसाला इथे प्रेझेंट करण्यापेक्षा त्या माणसाचं वर्तन यामध्ये महत्वाचं असतं. आणि मग हे वर्तनच मित्रांनो, हे जे नाटक आहे ना, हे नाटक केवळ परीक्षार्थी म्हणून वाचायचं नाही, तर जीवनार्थी म्हणून वाचायचं, जीवनार्थी म्हणून याचा अभ्यास करायचा. कारण यामधलं ग्लाडचं वर्तन असेल, वीरभूषणचं वर्तन असेल किंवा उमाचं वर्तन असेल किंवा जेनीचं वर्तन असेल, हे वर्तन तुम्हाला परीक्षेनंतरही उभ्या आयुष्यामध्ये कामी पडणार आहे. एखाद्या ध्येयासाठी माणूस कसा झटतोय आणि त्यासाठी सर्वस्वाचा कसा त्याग करतो यासाठी आपल्याला वीरभूषणकडे पाहता येतं. माणूस कितीही कठोर असला, निष्ठुर असला तरीही तो प्रसंग परत्वे आणि आपल्या रक्तासाठी कसा बदलत जातो, माणसांसाठी कसं बदलत जातो, हे परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. तो ग्लाडलाही कसा लागू होतो आणि सर्वांनाच कसा लागू होतो यासाठी आपल्याला ग्लाड वाचायचा आहे. उमा आपल्या पतीवर निष्ठा ठेवणारी, तू म्हटलास चल तर चालला चालायला लागली, तू म्हटलास बस तर बसली, कधी विचारलंय की तू कशासाठी म्हणतोस म्हणून? त्याच्या हो मध्ये हो मिसळणारी, त्याच्या व्यक्तित्वामध्ये आपलंही व्यक्तित्व घुसळून टाकणारी, एकरूप होणारी, एकजीव होणारी, पती पत्नी असं वेगळं नाहीच, एक अंग होणारी उमा त्याच्या मरणातही साथ देते, मरणानंतरही साथ देते. पती पत्नीचं प्रेम कसं असावं आणि मरतानाही किती माणसांना खंबीर असावं यासाठी उमा वाचावी. मित्रांनो, यामधला जो उपदेश आहे तो उपदेश आयुष्यभर पुरणारा आहे. अशा पद्धतीचं नाटक म्हणजे thank you mister glad आहे. आणखी मित्रांनो, विनोद बुद्धी, खरं म्हणजे ना विनोद बुद्धी हे हाही एक मुद्दा होतो. खरं म्हणजे ना thank you mister glad हे काही विनोद विनोदी नाटक नाही आहे, पण पण आपण जेवणाचा भोजनाचा आस्वाद घेत असताना मित्रांनो कुठेतरी आपल्याला लोणचं पाहिजे, आंबट लोणचं पाहिजे, पण तिखट ठेचाही पाहिजे. कुठेतरी आपल्याला आंबट दही पाहिजे आणि त्यामध्ये गोड साखर सुद्धा पाहिजे. जीवनच हे असं आंबट गोड असं असतं. जीवनाचा जो आनंद घ्यायचा असतो तो एकाच वेळेस असा आंबट गोड असा घ्यायचा असतो. कधी कधी फार दुःखामध्ये आकंठ बुडालेला असतो, पण तरीही ते दुःख कमी करण्यासाठी तिथे विनोद बुद्धी आवश्यक असते. मित्रांनो, या नाटकामध्ये काय, नाटकामध्ये असा एक लहानसा प्रसंग आहे की जेव्हा त्याला फाशीची शिक्षा होते आणि ग्लाडच्या अंडर त्यामध्ये त्याला जेलमध्ये आणल्या जाते आणि त्या कैद्याचे कपडे घालून असलेल्या त्या वीरभूषणला त्याची पत्नी भेटायला येते. खरं म्हणजे ही भेट त्या पती पत्नीची शेवटची भेट असते. याच्यानंतर उमाला म्हणजेच त्या पत्नीला आपला पती दिसणार नसते, कारण तो जिवंतच राहणार नसते. त्याला फाशीची सजा झालेली असते आणि तो मरणार असतो. मरणाऱ्या पतीला शेवटची उमा भेटते आहे आणि खरं म्हणजे दोघांच्याही डोक्यावर मरणाचं ओझं आहे. मरण मरणाच्या दाढेमध्ये आहे दोघंही. प्रचंड दुःख आहे. मरण म्हणजे मित्रांनो दुःखच आहे, मरणाचं दुःख आहे. पण पण तरीही तरीही वीरभूषण म्हणतो की हा कसा दिसतो मी, आणि त्यावेळेस उमा म्हणतो की राजबिंडा दिसतोय. मरणामध्येही विनोद, मरणामध्येही अशा पद्धतीचा विनोद हे कुणाला सुचतंय, हे कोणाला जमतंय? तर ज्यांनी मरणावर विजय मिळवलेला आहे त्यांनाच जमतंय. म्हणून यासाठीच वीरभूषण आणि उमा सुद्धा मृत्युंजय ठरतात. मित्रांनो, म्हटलं की आपल्या आयुष्यामध्ये जे भोजनामध्ये सुद्धा आंबटगोड असावं लागतं, त्या पद्धतीने नाटकामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं दुःख आणि सुख यांची सरमिसळ असावी लागते. ही विनोद बुद्धी या ठिकाणी thank you mister ग्लाडमध्ये आपल्याला दिसते. हे तिचं वैशिष्ट्य आहे असंही आपल्याला म्हणता येते. मित्रांनो, वीरभूषण ग्लाड संघर्ष हे नाटकाचं वैशिष्ट्य आहे. बऱ्याच ठिकाणी वीरभूषण आणि ग्लॉड असा मोठा संघर्ष दिसतो, पण संघर्षाचं पर्यवसान काय होतं? तर संघर्षाचं पर्यवसान म्हणजेच दोघांच्या प्रेमामध्ये ग्लाडच्या परिवर्तनामध्ये होतो. मित्रांनो, प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेणारं हे नाटक आहे. म्हणजेच तीन तास किंवा जे काही याचे तास असेल ते संपूर्ण नाटक वाचताना किंवा पाहताना प्रेक्षक कुठेही बोर होत नाही, कुठेही त्याच्या जीवनामध्ये त्याच्या पाहण्यामध्ये अशी संथता येत नाही. तर हे नाटक प्रेक्षकांसोबत चालतं. प्रेक्षकांना असं वाटतं की आता काय होणार, आता काय होणार, आता काय होणार, ही त्यांची आशा ते बरोबर नाटक पूर्ण करतं, प्रेक्षकांसोबत चालतं. प्रेक्षकांमध्ये एक आकर्षण निर्माण करतं हे. मग ती जेनी येते, मग ती उमा येते, वीरभूषणचा तो संघर्ष, आणि म्हणून आपल्याला उत्सुकता लागते की आणखी काय होणार, आणखी पुढे काय होणार, आणखी पुढे काय होणार. उत्सुकता निर्माण करणारं हे नाटक आहे. मित्रांनो, कोणतंही नाटक, कादंबरी, कथा ही वाचकांसोबत चालली पाहिजे. म्हणजे वाचकांना असं वाटलं नाही पाहिजे की ते फारच रेंगाळलेली आहे, वाचकांचा वेग हा जास्त आहे आणि त्या नाटकाचा, त्या कथेचा, त्या कादंबरीचा वेग कमी आहे असं होऊ नये. म्हणजे वाचक समोर जातात आणि नाटक मागे राहतं, किंवा बऱ्याचदा नाटक प्रचंड वेगाने जातं, तेवढा वेग त्या वाचकांचा नसतो, त्यामुळे त्यांची दमछाक होते आणि मग त्यामध्ये रसभंग होतो. म्हणून मित्रांनो, कोणतंही नाटक, कथा, कादंबरी ही वाचकांसोबत चालली पाहिजे. वाचकांची जेवढी कुवत आहे, वाचकांची जेवढी क्षमता आहे, वाचकांची जेवढी समज आहे, त्या समजेप्रमाणे नाटक चाललं पाहिजे. म्हणजे समजून समजून ते नाटक पुढे जात आहे. Thank you mister glad असं होतं. Thank you mister glad एकदम संतपणाने जात नाही, तर प्रचंड वेगानेही पुढे सरकत नाही, तर प्रेक्षकांसोबत सोबत सोबत जाते. आणि म्हणून प्रेक्षकांचं पूर्ण अवधान, ज्ञानेश्वरांच्या भाषेमध्ये पूर्ण अवधान त्या नाटकाकडे असतं. आणि म्हणून नाटक, त्यामधले पात्र, त्यामधले संवाद आणि प्रेक्षक, वाचक एकजीव होऊन जातात. ही एकजीवता, एकसंगता, एकजिनसीपणा अनिल बर्वेंनी या नाटकामध्ये साधलेली आहे असं आपल्याला लक्षात येतं.
मित्रांनो, thank you mister glad हे नाटकच नाटकाचं नावच इंग्रजीमध्ये आहे. नाटक तर मराठी आहे, पूर्ण नाटक मराठी आहे, पण तरीही नाटकाचं नाव इंग्रजी का, याचंही कदाचित वेगळेपण अनिल बर्वेंना वाटलं असेल. मित्रांनो, thank you mister glad, glad मी तुमचा आभारी आहे असं जर नाटकाचं नाव असतं तर कदाचित या नाटकाच्या नावामधून जी चित्तवृत्ती खेचून घेण्याची जी वृत्ती आहे ती कदाचित झाली नसती किंवा ते आकर्षक टायटल झालं नसतं. कलाकृतीचं टायटल आकर्षक असलं पाहिजे, कारण त्या टायटलवरून प्रेक्षकांचं, श्रोत्यांचं, वाचकांचं मन आकर्षित झालं पाहिजे, हे सुद्धा वाङ्मयाचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून टायटल हे अत्यंत समर्पक असलं पाहिजे. आणि मग जो आशय या टायटलवरून, या नावावरून जो आशय होतो की ग्लाड मी तुमचा आभारी आहे, असं मराठीमध्ये करण्यापेक्षा thank you thank you mister Glad असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा ते नाव हे आकर्षक होतं. नाव आकर्षक करण्यासाठी यांनी हे इंग्रजी नाव स्वीकारलेलं आहे. आतमध्ये काय आहे तर आतमध्ये सुद्धा बरेच इंग्रजी शब्द आलेले आहेत, हिंदी शब्द आलेले आहेत, म्हणजे हिंदी भाषेचा वापर झालेला आहे, इंग्रजी भाषेचा वापर झालेला आहे आणि सोबत प्रमाण मराठी भाषेचा वापर झालेला आहे. तिन्ही भाषांनी हे नाटक अशा पद्धतीने सर्वांग सुंदर झालेलं आहे. मित्रांनो, वाचक कोणताही असो, कोणत्याही स्तरामधला असो, त्या वाचकाला इंग्रजी भाषा सुद्धा यामध्ये समजते आहे, इंग्रजी शब्द सुद्धा समजते आहे. म्हणजे त्याला समजत नाही म्हणून त्याचा रसभंग होते असं इथे कुठे दिसत नाही. आणि हिंदी हिंदी ही सुद्धा त्या याच्यात समर्पक वेळेस आलेली आहे, अगदी अचूक वेळेस हिंदी सुद्धा आलेली आहे. एका ठिकाणी तो गफ्फूर बडे साहाब किंवा काही शब्द वापरतो, ते तो मनामधील प्रक्षोभ व्यक्त करण्यासाठी किंवा मनामधील भावना व्यक्त करण्यासाठी हिंदी आणि तो कोणत्या समाजाचा आहे किंवा कोणत्या भाषिक आहे हेही व्यक्त करण्यासाठी ते अत्यंत योग्य ठिकाणी ती ती भाषा आलेली आहे. म्हणून या नाटकाचं वेगळेपण आपल्याला इथे दिसत आहे. आणि एकूण संवादासाठी प्रमाण भाषेचा यामध्ये वापर केलेला आहे. मित्रांनो, आणखी एक शेवटचा मुद्दा आपल्याला सांगावा लागेल की यामध्ये काही शिव्या आलेल्या आहेत. जसं साला, ही माणसाच्या जातीची साली, साली शब्द आलेला आहे. ग्लाड म्हणतोय की फाशीची शिक्षा झाली पण अजून मस्ती जिरली नाही. त्यावेळी वीरभूषण म्हणतो की ग्लाड ही मस्ती फाशीच्या दोरानं जिरणारी नाही. हरामखोर कोण आहे माहित नाही, पण याला वीरभूषण पटनायक असं म्हणतात. या ठिकाणी हरामखोर शब्द आलेला आहे. शेवटी एका ठिकाणी गफ्फूर गांडू हा शब्द वापरतो आहे. मित्रांनो, असे दोन तीन शब्द ज्याला आपण शिवी सारखं असं म्हणू, ज्याला अश्लील असं म्हणू, असे आलेले आहेत.
पुन्हा साहित्यामध्ये प्रश्न निर्माण झाला होता किंवा प्रश्न निर्माण होत असतो की साहित्य हे समाज प्रबोधनाचं, मनोरंजनाचं साधन आहे आणि अशा वेळेस यातून शिव्या दिल्या जाव्या का, शिव्या असाव्यात का? मग हे अश्लील वर्तन, अश्लील भाषा असावी का, हे अश्लील होते का? मित्रांनो, साहित्यामधलं श्लील आणि अश्लील असं काही नसतं. जखम जेवढी मोठी असेल तेवढंच निदान मोठं करावं लागतं. तुमच्या मनातला भावनांचा प्रक्षोभ जेवढा मोठा असेल त्या पद्धतीने शब्द व्यक्त करावे लागतात. तुमच्या लहान भावाला कुणीतरी मारून टाकलेला आहे आणि तो तुमच्या मनामधला उसळलेला जनक्षोभ व्यक्त करताना तुम्ही जर म्हणाल चुकलं रे तुझं, मारायचं नव्हतं, असं जर म्हटलं तर असं होत नाही. तुमच्या मनामध्ये प्रक्षोभ किती आहे, तुमच्या मनामध्ये ती भावनांची दंगल किती उसळलेली आहे, ती दंगल व्यक्त करण्यासाठी तशाच पद्धतीने प्रस्फोटक, प्रभंजक शब्द वापरावे लागतील. आणि मग तसं वापरत असताना ते शब्द श्लील आणि अश्लील असं होत नाही, ते वाईट शब्द होत नाही. ती भावना व्यक्त करण्यासाठी तशाच शब्दांची आवश्यकता असते. मित्रांनो, अश्लीलतेचा ठपका दलित साहित्यावर सुरुवातीच्या काळामध्ये न समजणाऱ्या समीक्षकांनी ठेवला होता. पण नंतर नंतर त्यांच्या लक्षात आलं की दलित साहित्य एवढं प्रक्षोभक आहे, प्रचंड युगायुगाची वेदना ठसठसत आहे, अन्याय अत्याचारांनी दबलेल्या या माणसांच्या मनातील वेदना आता उसळून येत आहे आणि जेव्हा उसळून येते तेव्हा प्रचंड वेगाने उडी टाकावं लागते. साधं साधं चालण्याने होत नाही. ती प्रचंड वेगाची उडी युगायुगाचा जनक्षोभ, उसळलेला जनक्षोभ व्यक्त करण्यासाठी ती शिवी आवश्यक होती. ती यामधल्या ज्या शिव्या आहे तो त्यांच्या मनातील क्षोभ व्यक्त करण्यासाठी ते आवश्यक आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी तीच गोष्ट आवश्यक असल्याने ती शिवी होत नाही, ती अश्लील होत नाही, तर ते तिथे समर्पक असं होते, उचित असं होते. आणि म्हणून यामधली शिवी ही वाईट आहे का? नाही. साहित्यामधली कोणतीही शिवी वाईट नसते, तर त्या त्या प्रसंगाच्या अनुषंगाने ते आलेला तो भावनांचा उद्रेक असतो, त्याला आपल्याला नाकारता येत नाही. मित्रांनो, वामनदादा कर्डक असं म्हणतात की मला राग येत नाही हा माझा गुन्हा, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा. अन्यायी अत्याचारी या जुलमी सत्तेविरुद्ध आपल्याला राग आलाच पाहिजे. राग येणं हे वाईट नाही आहे. त्या प्रसंगाच्या निमित्तानं राग येणं ही अत्यंत महत्वाची भावना आहे, ती आलीच पाहिजे आणि जी जसा आला त्या पद्धतीने ते व्यक्त झालाच पाहिजे. त्या पद्धतीने यामधल्या शिव्या येतो शिव्या येतात, म्हणून यामधली शिवी ही वाईट आहे असं म्हणण्याचं कारण नाही, अत्यंत समर्पक आहे. अनिल बर्वेंनी अशा पद्धतीने सगळ्या भाषेचा आणि त्या शब्दांचा योग्य ठिकाणी उचित असा वापर केलेला आहे. मित्रांनो, Thank you mister glad कसा आहे हो? तर thank you mister glad मधले पात्र आपल्या मनात घर करून राहतात. त्याची भाषा आपल्याला हवी हवीशी वाटते, वाचा वाचावीशी वाटते. त्यांचे संवाद इंग्रजी भाषेमध्ये जर म्हटलं तर ते डायलॉग सारखे आपल्या लक्षात येतात. हरामखोर कोण आहे माहित नाही, पण याला वीरभूषण पटनायक असं म्हणतात. मित्रांनो, ज्या ज्या वेदना वांज नसतात त्यांचं दुःख करायचं नसतं रे. मित्रांनो, त्या उमाचे संवाद, यामधले एक एक संवाद हे डायलॉग सारखे झालेले आहे. म्हणजे संवादालाच डायलॉग काय शब्द आहे, पण डायलॉग म्हटलं की ते निवडलेले वेचे अशा पद्धतीचं होतं, अशा पद्धतीने झालेले आहे. मित्रांनो, यामधली भाषा असेल, यामधले संवाद असेल, यामधले पात्र, त्या पात्रांचा अभिनय असेल, मित्रांनो हे नाटक वाचत असताना जणू काही प्रेक्षक म्हणून आपण पाहत आहोत अशा पद्धतीने नाटक आपल्या समोर डोळ्यासमोर उभं होतं. काही केल्या ग्लाड जात नाही, काही केल्या वीरभूषण हटत नाही, काही केल्या उमा सरकत नाही, काही केल्या जिनी इथून जात नाही, ती मनामध्ये तसाच सुगंध दरवळत ठेवते. हे या नाटकाचं वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, thank you mister ग्लाडचं वाङ्मयीन मूल्यमापन पाहत असताना, करत असताना हे नाटक सर्वांग सुंदर वाटलेलं आहे. केवळ परीक्षार्थी म्हणून या नाटकाकडे पाहू नका, तर या नाटकाचे संवाद, या नाटकाचे पात्र, या नाटकाचे भाषा, या नाटकाचा विचार हा सबंध आयुष्यभर तुम्हाला पुरणार आहे याची खात्री देतो आणि आशा बाळगतो की तुम्हाला वाङ्मयीन मूल्यमापन लक्षात आलं असेल. धन्यवाद.